जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 93. वामनबुवा बडोदकरांच्या रोगांचा परिहार. शके 1798 वैशाख शुद्ध चतुर्थीपासून वामनबुवा बडोदकर यांचे मूत्रकृच्छ, खोकला, आमांश, संधिवात, शरीरदाह, नेत्ररोग, मूळव्याधी वगैरे रोग बलवान झाले. ते बडोद्यास सुरसागराचे काठी सुदाम्याचे घरात राहत होते. घरातील सर्व मनुष्यांस रात्रंदिवस चैन नसून अन्नपाणी गोड लागेना. बुवांची तर वाचण्याची आशा नाही असे सर्व वैद्यांनी सांगितले. 5-5 मिनिटांनी शौचास जावे लागे. अन्न तर मुळीच सुटले म्हणण्यास चिंता नाही. अंथरुणावरून उठण्याची शक्ती नाही. चित्तास क्षणभरही चैन नाही, झोप नाही. परंतु श्री समर्थांचे स्मरण त्यांचे सुटले नाही.
मग अक्कलकोटास पत्र पाठवले की बरा होण्याचा प्रसाद मिळून उत्तर यावे. 10-12 दिवसात पत्राचे उत्तर आले नाही. कोणाचेही औषध घेतले म्हणजे जास्त व्हावे असे असता ते विवेकी असल्या कारणाने इतक्याही स्थितीत न घाबरता विचार करीत. प्रारब्ध कर्मणा भोगादेव क्षयः. परंतु अतिदुखणे असल्या कारणाने केव्हा देहबुद्धीवर येत, परंतु विवेक जागा असल्या कारणाने ती देहबुद्धी त्यास फारशी घायाळ करीत नसे. असे होता होता अशा स्थितीत जगणे त्यापेक्षा प्राणायाम करून सूरसागरात जलसमाधी घ्यावी असा विचार करून रात्री 12 वाजता सर्व निजले असे पाहून सूरसागरातील येरड्याचे काठी जाऊन येरड्यात उतरत आहेत. इतक्यात दीनदयाळ अक्कलकोट निवासी सद्गुरू स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष येऊन हात धरून त्यांना वर ओढले व अतिशय रागाने 2 थापट्या मारून भक्तवत्सल भक्त अभिमानी त्यास म्हणाले की शहाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? तुझे भोग भोगल्याविना सुटतील काय? आम्हावर त्रागा का करतोस? सहज समाधी सोडून जलसमाधी कशाची बोडक्याची घेतोस? असे म्हणून महाराजांनी त्यास घरात आणून सोडले. मग त्यांचे उरावर हात फिरवून, बरे होईल, उगाच बैस, चेष्टा करू नकोस, पायपोस खाशील, असे बोलत बोलत कारुण्यनिधी राजाधिराज भक्त कामकल्पद्रुम योगेश्वर त्रिभुवनानंद अद्वैत अभेद परिपूर्ण ब्रह्म श्रीमंत सद्गुरू सर्व अंतर्यामी श्री स्वामी महाराज कोठे दिसेनासे झाले. त्यावेळी बुवांच्या मातोश्रींस व बंधू यांस पूर्वपुण्याईने दुरूनच स्वामी महाराजांचे दर्शन झाले. बुवास किती आनंद झाला असेल तो त्यांनाच ठाऊक. अगर जे हे वाचतील त्यास अधिकार परत्वे कळेल. असो, एक महिन्यात बुवांस रात्र दिवस झोप नव्हती. ती बिछाण्यावर दयासागरांचे गुणस्मरण करता करता गाढ झोप लागली.
प्रातकाली जागे होऊन पाहतात तो बहुतेक व्याधी नाहीशा झाल्या होत्या. मनाला आराम वाटला. नंतर 10 वाजता अक्कलकोटचे प्रसादासह बरे होण्याचे पत्र आले. मग त्या धैर्य आनंदाने सर्वांना संतोष झाला. त्याचे वर्णन ते काय करावे. समर्थांचे अपार सामर्थ्य, सार्वभौमत्वही यावयाचे नाही. मग प्रकृती बरीच सुधारली, परंतु हात, पाय, कंबर यातला संधिवायू काही गेला नाही. समर्थांची सूचना अशी आली की कुरुक्षेत्री आल्यावर निशेष बरे होईल. अशी सूचना आल्यावर मग लागलीच मार्गशीर्ष शुद्ध 11 सोमवारी निघून रेल्वे मार्गाने ते अक्कलकोटास आले. श्री समर्थांचा तपास केला तो महाराज मैदर्गीस आहेत असे समजले. परंतु 3 कोस संधिवायूमुळे जाण्यास शक्ती नाही. त्या प्रांतात त्या साली दुष्काळ पडला होता. परंतु श्री समर्थ कृपेने अक्कलकोटास समाराधना चालूच होत्या. दत्त जयंतीचे दिवशी गुरुवारी श्री समर्थांची स्वारी 3 वाजता अक्कलकोटास आली. पेठेतील मठात पलंगावर विराजमान झाली. वामनबुवांचा आनंद गगनात मावेना. हजारो लोक दर्शनास जात आहेत. वामनबुवा काठी टेकीत टेकीत श्री समर्थचरणी जाऊन साष्टांग नमस्कार घालून हात जोडून पुढे उभे राहिले. तो महाराज म्हणाले, का हो बुवा, कुव्यात जीव देत होता ते तुम्हीच काय? तुमचा सूरसागर कोरडा होता ना? असे म्हणून दयाघन स्वामी महाराज हसले. प्रत्यक्ष अनुभव आल्यावर कोण नम्र होणार नाही? सर्व होतीलच. असो. आश्चर्य हे की दुष्काळ असल्यामुळे यात्रा फार आली आणि समर्थ खाती पैसे शिल्लक नव्हते. परंतु पंच सरपंच यांनी दत्तजयंतीच्या पारण्यास तुकडे करावेत असा विचार केला. तेव्हा महाराज म्हणाले, आपले बापाचे श्राद्धास तुकडे करा, पोटभर तूपगुळ घ्या. असे समर्थ बोलतायत ते ऐकून आपण बेत केला तो यांस कसा कळला असे सर्वांना वाटले.
रोज सूर्य उगवला तरी अभ्र आड येतेच. तसेच महाराजांचे अंतरसाक्षित्वाबद्दल हजारो वेळ जरी अनुभव आला होता, तथापि त्यांना पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटे. हेच आधी आश्चर्य. दुसरे दिवशी प्रातकाळी एक सावकार येऊन त्याने सांगितले की लागेल ते सर्व सामान घ्या. दुष्काळ असल्या कारणाने पात्र फार झाले. सर्वांना पुरणपोळीचे यथेच्छ भोजन मिळाले. स्वामी समर्थांचा जय जयकार करीत सर्वजण आनंदाने आपापल्या स्थानी गेले. त्या दिवशी महार पोरांस सुद्धा पोटभर अन्न मिळाले. वामनबुवांचा संधिवायू 8 दिवसांनी जाऊन त्यांची प्रकृती निशेष बरी झाली. वामनबुवा प्राणायाम साधनी होते. ते एकेवेळी अक्कलकोट्यास जाण्याकरिता कडपगावचे स्टेशनवर उतरून नासिकाचा स्वर पाहिला. तो सूर्यस्वर उदयसहित पृथ्वीतत्व संयुक्त स्वर स्पष्ट वाहत होता. श्री गुरुदर्शन कल्याणकारक मुख्यत्वे चंद्रस्वरात जलतत्व वाहत असता व्हावे. असे असल्या कारणाने स्वरोदयाच्या अभ्यासयुक्त नियमाप्रमाणे स्वर बदलण्याचा त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला, परंतु स्वर बदलेना. दिवसा चंद्रस्वर व रात्री सूर्यस्वर नेहमी वाहत असता आज असे का झाले? या विचारात टांग्यात बसून ते अक्कलकोटी आले व रामचंद्राचे देवालयात उतरले. स्वर पाहिला तो सूर्यकृष्ण पिंगलात्मक वायू वाहतच होता. सूर्यस्वर बंद होईना म्हणून कोणास न दिसेल आणि न कळेल अशा गुप्तपणाने उजवे नाकपुडीत सूक्ष्म मृदू कापसाचा बोळा त्यांनी युक्तीने बसविला व समर्थांकडे येऊन फळफळावळ वगैरे पुढे ठेवून स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. जवळ पुष्कळ मंडळी होती. बुवा हात जोडून उभे राहिले. तोच श्री समर्थ आपल्या उजव्या नाकपुडीस दाबून म्हणाले की काय करावे, सद्गुरु दर्शनास चंद्रस्वर येत नाही, नाकातला बोळा काढून टाका. असा वायू बंद करून काय होते? नाकातला बंद झाला तरी तोंडातील गांडीतील चालूच आहे. असे सोंग करू नये.
स्वस्थ आनंदात असावे. स्वामी समर्थांचे हे अमृततुल्य भाषण ऐकून बुवांनी नाकातील बोळा काढून टाकला आणि म्हणाले, निरुपाधिक निर्विकार ब्रह्मानंद स्वरूप सद्गुरू व्यापक असून ते अनुभवाला न आल्या कारणाने संशयरूपी बोळा मी नाकात घातला होता. तो सद्गुरू कृपेने काढून टाकला आणि आता मी निसंशय झालो. यावर समर्थ म्हणाले, अरे स्वरूपी सूर्यचंद्रादिक नाहीत, उदयास्तमयो नास्ती. ही समर्थांची पारमार्थिक जन्माचे क्षणात सार्थक करणारी आज्ञा सर्वथैव शिरसा मान्य आहे. शरणागत शिष्याला उपेक्षा न करता आता पुढील साधन मार्ग यथास्थित सांगण्याची स्वामी कृपा व्हावी. अध्याय 94. वामनबुवांच्या योगशास्त्र शंकांचे निराकरण. शके 1794. वामनबुवा एक वेळ अक्कलकोटास गेले. महाराज गादीवर बसले होते. बुवांनी साष्टांग नमस्कार घालून हात जोडून ते उभे राहिले. तो एकाएकी स्वामी महाराज कडकडून बोलले, कच्चा मडका भाज दिया, बहुत दिन गए, मादरचोद काय को आता है, अभी का अभी निकल जाओ. ही नृसिंह अक्षरे ऐकताच ते प्रचंड घाबरले व त्यांना असे वाटले की 300 कोसांवरून मी स्वामी दर्शनाकरिता आलो आहे. मी पाणीसुद्धा प्यालो नाही की क्षणभर विसावाही घेतला नाही आणि यथेच्छ दर्शनही मला झाले नाही. इतक्यात चालता हो म्हणून स्वामी महाराजांची आज्ञा व्हावी. मजकडून अन्याय काय झाला असेल हे तर मला कळत नाही. असो, गुरु आज्ञाप्रमाण असे म्हणून बुवा रडत रडत पाकिट घेऊन वेशी बाहेर आले व आता 2 प्रहरची वेळ, कोठे जावे असा विचार करीत ते रस्त्याने चालू लागले. इतक्यात सद्गुरू दयाघनांचे मन कळवळले आणि मार्तंडराव संगमनेरकर आणि दुसऱ्या एका गृहस्थास जाओ उनको लेके आओ अशी स्वामींची आज्ञा झाली. मग ते दोघेही धावत धावत जाऊन मोठ्याने ओरडून, अहो बुवा, तुम्हाला स्वामी महाराज बोलावीत आहेत, लवकर या, चला असे त्यांचे भाषण ऐकताच गेलेला जीव परत यावा असे वामनबुवांस वाटले.
मग बुवांनी परत जाऊन श्रींचे दर्शन घेतले व हात जोडून ते उभे राहिले. तोच स्वामी महाराज म्हणाले, मादरचोदा, तुझे मन पाहिले, पक्का झालास. तू या खेपेस आम्हास योगशास्त्राचे प्रश्न विचारण्याकरिता आला होतास. असे असून परत का जातोस? असे म्हटल्याबरोबर त्यांना परम आनंद झाला. असो. मग स्वामी महाराज चोळप्पास म्हणाले, पाहतोस काय, त्याला आमचे ताट दे. हे ऐकून बुवांनी तेथेच भोजन केले. दुसरे दिवशी समर्थांनी योगशास्त्रातील प्रश्नांची उत्तम उत्तम प्रकारे उत्तरे दिली आणि विधिपूर्वक सांगितली. याप्रमाणे प्रचितीने पदरात माप घालून दया करणारे सद्गुरू श्री स्वामीरायांसारखे पुरुष पाहण्यात येणे हे सद्भाग्या वाचून होणार नाही. स्वामी महाराज केव्हा केव्हा म्हणत, समुद्र भरला आहे, त्यातून घेता येईल तितके घ्यावे, शेत पिकवून खावे. याप्रमाणे त्यांच्या म्हणण्याचे तात्पर्य की या नरदेह क्षेत्राची जितकी कमावणी करून लावणी करता येईल तितके ते पिकणार आहे. कथा 95. मुक्या ब्राह्मणास वाचा दिली. एक ब्राह्मण मुका असल्या कारणाने श्री समर्थांची सेवा 12 वर्ष करीत राहिला होता. त्याची कामना पाहून श्री प्रभू प्रसन्न झाले आणि आपल्या मुखातील तांबूल त्यास देऊन, हा खा आणि आपले काम कर असे म्हणाले. महाराजांची अशी आज्ञा झाली आणि त्याने तो विडा खाताच तो मुका ब्राह्मण धडाधड बोलू लागला. काय स्वामींचे हे दैवी सामर्थ्य! एक बाई संक्रांतीचा तिळगुळ घेऊन महाराजांना देऊन म्हणाली, हा माझ्या हातचा शेवटचा तिळगुळ घेऊन मला अहेयपणी आपल्या चरणांजवळ न्या. तिने असे म्हणताच समर्थांनी उत्तर दिले, बोडकी झालीस तर पोळ्या भाजण्यास उपयोगी पडशील. बाई आपल्या मनात विरघळली. पुढे थोड्याच दिवसांनी तिचा नवरा वारला.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.